राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी राज्य शासनाने दिनांक सत्तावीस अकरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची स्थापना केली. राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या घटकापर्यंत, विशेष करून बेरोजगार तरुणांपर्यंत पोहोचून त्यांना सक्षम बनविणे, योजना राबवून रोजगाराच्या व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या मागास घटकांचा सामाजिक विकास घडवून आणणे, अशा प्रकारचे उद्दिष्ट समोर ठेवून या महामंडळामार्फत पुढील समाज उपयुक्त योजना राबविल्या जातात. यामध्ये वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, गट प्रकल्प कर्ज योजना आणि या योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये राबविण्यासाठी लागणाऱ्या निधीस दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक जी आर निर्गमित करून यासाठी लागणाऱ्या निधीस व तो निधी वितरित करण्यास शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. स्क्रीनवर हा जी आर पहा. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत सध्याच्या स्थितीमध्ये कार्यान्वित असलेल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता सातशे पन्नास कोटी रुपयाचा निधी अर्थसंकल्पित केलेला आहे. यापैकी तीनशे कोटी रुपयाचा निधी महामंडळास वितरित करण्यात आलेला आहे. व्यवस्थापकीय संचालक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ यांनी केलेल्या मागणीनुसार रुपये दोनशे कोटी इतका निधी महामंडळास वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. या जी आरची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे, तेथून तुम्ही तो डाउनलोड करून पाहू शकता. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.